नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज होती महाशिवरात्र, तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मी सगळ्यात आधी ना देवपूजेची तयारी करून घेतली. तर आज वरदला सुट्टी होती, त्यामुळं देवपूजेला थोडासा उशीरच झाला आणि सकाळी खिचडी वगैरे बनवली. वरदच्या पप्पांना पण डबा दिला. त्यानंतर मग वरदने आम्ही आंघोळ्या केल्या आणि मग देवपूजा करायला घेतली. तर ना देवपूजेला लागणारं सगळं सामान इथं मी काढून ठेवलं आणि इकडं मी सगळी साफसफाई करून करून घेतली. तर एका ताटामध्ये देव घेतले आणि एका ताटामध्ये ना पिंड महादेवांची पिंड घेतली, कारण पिंडीला अभिषेक करायचा होता आज त्यामुळं. तर मग अशी दोन ताटं घेतली आणि कालच मी ही ताटं सगळी ना स्वच्छ धुवून घासून ठेवली होती, तांब्या वगैरे सगळं. तर बेलाची पानं आणि फुलं रात्रीच घेऊन आलो होतो आम्ही, कारण आज वरदला स्कूल नव्हतं, त्यामुळं बाहेर काही जायला बनेल असं वाटत नव्हतं. त्यामुळं मग म्हटलं की पूजेसाठी सकाळी सकाळी फुलं लागतील, त्यामुळं रात्रीच आणून ठेवली होती. बेलाची पानं पण आणली होती. आणि आज वरदला ना देवपूजा करायची होती. कधी कधी ना त्याला देवपूजा करायची असते, सगळं काही त्यालाच करायचं असतं. तर मग मी पण त्याला करून देते. मग त्याला सोबत घेऊन बसले आणि असं लहान मुलांना सोबत घेऊन बसला ना की त्यांना पण सवय लागते. आणि मी त्याला सांगत होते कसं कसं करायचं आणि त्याला सांगत होते. त्यानंतर मग त्याने छान असं महादेवांची पिंडीवरती अभिषेक केला दुधाने, पाण्याने, त्यानंतर मध. आता माझ्याकडे जेवढं काय होतं तेवढ्याने मी केलं इथं अभिषेक. आणि मग मी माझ्या हाताने पण स्वच्छ धुवून काढली, त्याला मध वगैरे निघत नव्हती त्यामुळं. तर मग इथं आम्ही अभिषेक करून घेतला छान असा. आणि त्यानंतर मग महादेवांची पिंड इथं पाटावरती ठेवायला घेतली. तर मग वरदलाच सांगितलं मी की सगळ्यात आधी पूस म्हणून. मग मी त्याला ना पुसण्यासाठी रुमाल दिला आणि त्याला परत ना दूध टाकायचं होतं, तर तो खालचं घेऊन टाकायला लागला होता, म्हणून मी त्याला म्हटलं की नाही, खालचं नाही घ्यायचं आता, आता झाला अभिषेक. पण तो काय ऐकतच नव्हता. मग कसं तरी त्याच्या हातातून घेतलं मी ते. नंतर मग त्याने घेतली महादेवांची पिंड पुसायला. आणि आज महाशिवरात्रीचा सगळ्यांनाच उपवास असतो. आता वरदला काही उपवास नाही आहे, तर वरदला काहीतरी खायला बनवावं लागेल मला. आमच्या दोघांना पण उपवास आहे, पण वरदला काहीतरी करायला लागेल खायला. तर आता देवपूजा करून आम्ही मंदिरात जाऊन येऊ आणि मग वरदला काहीतरी खायला बनवेल. आता सकाळी त्याला नाश्त्याला मी खिचडीच दिली होती खायला, तर त्याने खिचडी खाल्ली. आणि आता इथं ना मी इथं मंदिराच्या बाहेरच इथं ना थोडंसं लाल कपडा टाकला, त्यावरती पाट ठेवला आणि त्यावरती महादेवांची पिंड ठेवून घेतली. तर वरदने इथं बाकीच्या देवांना पण आंघोळ घालायला घेतली आणि मस्त अशी देवांना पण तो या आंघोळ घालून घेत होता. नंतरून त्यानेच त्याच्या हाताने सगळे जागच्या जागी ठेवले आणि त्याला सगळं माहिती झालं आहे की आता कोणत्या देवाची जागा कुठं असते मंदिरामध्ये, त्यामुळं मग तसं तो ठेवत असतो. आणि फुलं पण मस्त अशी फ्रेश ताजी फुलं होती. तर मग त्याला सांगितलं की सगळ्यांना फुलं पण ठेवून घे. मग त्याने सगळ्यांना फुलं ठेवली आणि त्याचं जे जे काही चुकत होतं ते मी त्याला व्यवस्थित करायला लावत होते आणि तो पण फुलं ठेवून घेत होता. आणि त्याला प्रत्येक देवाला एक असं सगळ्यांना एक एक फुल ठेवायचं होतं, म्हणून त्याने सगळ्यांना एक एक फूल ठेवायचं होतं. तर नंतर मी त्याला इथं पिंडीचं पण पूजा करायला लावली. त्याला सांगितलं की आधी भस्म लावून घे, त्यानंतर मग फुलं ठेव, त्यानंतर बेलाची पानं ठेव. आणि त्याला सांगितलं की बेलाची पानं ना अशी ठेवायची असतात, तर मग त्याने तशीच ठेवली. बाकीची जी काही पानं होती ना ती मी ठेवून घेतली. तर मी अकरा पानं आणली होती बेलाची. तर मग बेलाची पानं पण इथं वाहून घेतली आणि दिवा मी आधीच लावून ठेवला होता. त्यानंतर मी ना नंतर इथं अगरबत्ती लावून घेतल्या. तर ना खूप छान अशी आजची देवपूजा झालेली आणि ती देवपूजा वरदनी केलेली आणि इथं फुलं पण वाहिलेली सगळी त्यांनी. छान अशी देवपूजा दिसत होती आजची. आणि घरामध्ये पण ना सकाळी सकाळी पूजा केली की एकदम प्रसन्न होतं. आज थोडासा उशीर झाला होता, पण वरदला सुट्टी होती त्यामुळं ना थोडंसं लेटच झालं होतं, पण ठीक आहे की पूजा छान अशी झाली. तर इथं ना मी इथं मंदिरामध्ये एक अगरबत्ती लावून घेतली. त्यानंतर मग आता एक तुळशीला लावायची होती. त्याआधी सगळ्यात आधी ना मी इथं नमस्कार करून घेतला मंदिराला आणि आपला महादेवांचे पिंड स्वामी सगळ्यांचं दर्शन घेतलं. सगळ्यांचं दर्शन घेऊन झाल्याच्यानंतर मग मी वरदला सांगितलं की तुळशीमध्ये अगरबत्ती लाव. तर त्याला लावायची असते अगरबत्ती, पण मग मी त्याच्या हातामध्ये देते आणि मग तो तिथं नेऊन लावत असतो. तर ऊन खूप पडतंय त्यामुळं झाडं पण फार सुकून गेलं, ते पाणी टाकलं तरी पण अशी खूप वेगळीच झालेली आहेत. तर इथं वरदने अगरबत्ती लावून घेतली आणि हे पा छान असं आज गोकर्णाच्या झाडाला एक फूल आलं होतं व्हाईट कलरचं. तर व्हाईट कलरचं गोकर्णाचं झाड आहे गॅलरीत माझ्या. तर मग मी हे फूल ना आज तोडलं आणि माझ्याकडं हे शमीचं झाड पण आहे. तर हे शमीची जी पानं असतात ती महादेवाच्या पिंडीवरती वाहतात. तर मग मी हे शमीचं पान आणि हे जे गोकर्णाचं फुलं आहे ना ते तोडून घेतलं आणि आज महादेवाच्या पिंडीवरती ते वाहिलं. तर खूप सुंदर असं इथं पूजा दिसत होती आणि ते व्हाईट फूल तर खूपच सुंदर असं दिसत होतं. मग मी ना गोकर्णाचं हे जे फूल आहे ना ते महादेवाच्या पिंडींवरती इथं वाहून घेतलं आणि खूप छान अशी आज आमची पूजा. सगळी काही पूजा झाल्याच्या नंतर मग वरदला पण मी इथं पाया पडायला लावलं आणि त्याला पण इथं सगळं देवांचं दर्शन घ्यायला लावलं. आणि आता मी नंतर जाणार होतो मंदिरामध्ये, त्यासाठी जे काही सामान लागणार होतं ना ते मी एका पिशवीमध्ये घेतलेलं.
घरातली देवपूजा करून आता वरद आणि मी चाललोय मंदिरामध्ये. तर जवळच इथे एक मंदिर आहे, तर त्या मंदिरात चाललोय आम्ही.
पेट्रोल पंपाच्या इथे.
<laughs> वरद सांगतोय पेट्रोल पंपाच्या जवळ आहे मंदिर. तर आता आम्ही पाया पडायला आलोय मंदिरामध्ये.
तर हे आमच्या सोसायटीपासून जवळ एक आहे मंदिर आणि इथं माणसं येत जात होती, जास्त काही गर्दी नव्हती, पण जागा थोडीशी कमी असल्यामुळं ना थोडंसं अभिषेक वगैरे करायला गर्दीच वाटत होती. पण एकेकाचं झालं की करत होते एक एक जण. आणि असं इथं मंदिर आहे, म्हणजे देवीचं मंदिर आहे आणि त्या मंदिरामध्येच इथं साईडला शंकराचं पण म्हणजेच महादेवांची पिंड ठेवलेली आहे. तर मी घरूनच ना तूप घेऊन आले होते, तर ते पण इथं दिव्यामध्ये घा टाकलं आणि त्यानंतर मग पाण्याने अभिषेक करून घेतला. नंतर पिंडीवरती फुले वगैरे वाहून घेतली आणि इथं आज ना खिचडीचा प्रसाद पण होता. माणसांची पण ये जा चालू होती, थोडीशी गर्दीच होती. तर मी इथं जी फुलं आणली होती ना ती वाहून घेतली आणि बायकांची पण ना छान अशी इथं पूजा चालू होती. सगळीकडून सगळ्याजणी बसलेल्या होत्या. जागा पण अपुरीच पडत होती ठेवायला, पण जसं जसं होईल तसं तसं इथं पूजा करून घेत होतो. आणि इथं आज फायनली मी पूजा केली. तर छान अशी आज मंदिरामध्ये पण पूजा झाली. पूजा करून मग घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मग वरदला मी ना जरा वेळ गार्डनमध्ये खेळायला घेऊन गेले. आणि आज पा किती वारं सुटलं होतं आणि इथं गार्डनच्या शेजारी झाडं आहेत, सावली पण आहेत, म्हणून मग त्याला जरा वेळ इथं म्हटलं खेळून द्यावं, मग घरी घेऊन जावं. तर ना इथं तो खेळत होता माती माती. चला तर मग व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि आजची पूजा कशी वाटते ते नक्की.